हिंदूंनाच का मारलं? बहुसंख्य हिंदू असणाऱ्या भारतामध्ये हिंदूंनाच का मारलं? प्रश्न पडतोय, मला पडतोय, तुम्हालाही पडलाच असेल. हिंदू म्हणून त्रास होतोय, वेदना होत आहेत, रक्त सळसळतंय, अनेकांना प्रश्न पडतोय की हिंदूंनाच का मारलं? एवढी लोक तिथं होती, त्यातले निवडून निवडून हिंदू बाजूला घेतले आणि हिंदू बाजूला घेतल्यानंतर कोणाची ओळख पटत नाही तर त्याची पॅन्ट काढली आणि त्याचे गुप्तांग तपासून तो हिंदू आहे हे लक्षात आल्यानंतर मग त्याच्या गोळ्या पोटात घातल्या, डोक्यात घातल्या, मानेवर घातल्या, वाटेल तिथं घातल्या आणि नंतर सांगितलं की आम्ही हिंदूंना मारतोय आणि तुमच्या त्या मोदीला जाऊन सांगा की आम्ही इथं मारतोय आणि हे मारलंय हे दाखवण्यासाठी त्यांनी त्यांच्या कुटुंबियांना आक्रोश करत जिवंत सोडलं. मग पुन्हा प्रश्न पडतोय की हिंदूंनाच का मारलं? ते जर दहशतवादी असतील, ते जर पाकिस्तानी असतील तर त्यांनी तर भारतातल्या प्रत्येक माणसाला मारलं पाहिजे, हिंदू मुस्लिम न विचारता मारलं पाहिजे. सव्वीस अकराचा हल्ला तुम्हाला माहिती असेल. सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये तर सरसकट गोळीबार तिथं स्टेशनवरती किंवा इतर ठिकाणी जिथं जिथं झाला तिथं करण्यात आला. समोरच्या माणसाचं रक्त, त्याची जात, त्याचा धर्म विचारला नाही. निघणारी प्रत्येक गोळी ह्या भारतीयाच्या छातीत घुसत होती, परंतु आताची गोळी ही फक्त हिंदूंच्याच छातीत घुसत होती का? त्याच्या आधी सुद्धा तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, संसदेवरती सुद्धा हल्ला झाला होता. संसदेवरती जेव्हा हल्ला झाला तेव्हा सुद्धा तिथं कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा माणूस आहे हे बघून मारलं नाही, तर तिथं सुद्धा सरसकट ते भारतीय आहेत म्हणून गोळ्या झाडल्या गेल्या. मात्र यावेळेला हिंदूंनाच का मारलं? प्रश्न पडत असतील. मग दहशतवाद्यांना भारत संपवायचा आहे की भारतातला हिंदू संपवायचा आहे? तुम्हालाही प्रश्न पडत असेल. ह्या सगळ्या घटना, अनेक प्रश्न मनामध्ये निर्माण झालेत. गेली पंधरा वर्ष हिंदू खतरे में है असं सांगितलं गेलं आणि म्हणून आम्ही पुन्हा पुन्हा एक हिंदुत्ववादी सरकार देशामध्ये निवडून दिलं. मात्र तरी सुद्धा हिंदुत्ववादी सरकार निवडून दिल्यानंतर सुद्धा आज हिंदू खतरे में आहे काय? मग हे दहशतवादी टार्गेटेड लोकांनाच का मारतायत असे प्रश्न तुम्हाला असतील. मग यांना सत्ता देऊन सुद्धा पर्यटन ठिकाणी काश्मीर सारख्या जिथं पीओके आहे, पाक ऑक्युपाईड काश्मीर अगदी जवळच आहे, अशा ठिकाणी दहशतवादी घुसू शकतात अशी शक्यता असणाऱ्या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं जिथं रोज पर्यटक जातात अशा ठिकाणी साधी एक दोन गार्ड, सिक्युरिटी गार्ड सुद्धा नसावी अशा सेन्सिटिव्ह एरियामध्ये. मग पुन्हा अनेकांकडून प्रश्न केले गेले की नेमकं त्यावेळेला तिथं असणाऱ्या चौक्या हटवल्या का? अचानकपणे असे आक्रमण झाली कशी? ते दहशतवादी घुसले कसे? त्यांच्याकडे बंदुकी आल्या कशा? मध्यंतरी कोणीतरी व्हिडिओ सुद्धा व्हायरल केला देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदींचा, मला वाटतं रवीश कुमारांच्याच अकाउंटवरून व्हायरल झाला इंस्टाग्रामच्या, की ज्यावेळेला ते पंतप्रधान व्हायचे होते तेव्हा त्यांनी त्या व्हिडिओमध्ये सांगितलंय ज्या ज्या वेळेला देशावरती आक्रमण झाली त्या त्या वेळेला ते बोलताना असं म्हणत होते की दहशतवादी भारतात येतातच कसे, आले तर त्यांच्याकडे शस्त्रास्त्र येतातच कशी, कारण सीमेवरती तपासणी केली जाते, जर विमानातून येणार असतील तर विमानाची तपासणी केली जाते आणि कुठल्या मार्गाने देशात येणार असतील माणसं तर तिथेही तपासणी केली जाते, मग त्यांना शस्त्रास्त्र पुरवतोय कोण, तर सरकारमधलीच लोक पुरवतायत वगैरे वगैरे अशा बऱ्याच गोष्टी त्यांनी तिथं बोलून दाखवल्या. मात्र आता आम्ही निवडून तुम्हालाच दिलंय. मग अशा सगळ्या काळामध्ये आता व्हिडिओ तो रवीश कुमारांनी टाकला आणि प्रश्न उपस्थित केला की मग आता हिंदू मरतायत, मग त्यांना शस्त्रास्त्र पुरवतोय कोण, तिथल्या चौक्या हटवतोय कोण? आता लगेच व्हिडिओ दाखवले अगदी सिंगम स्टाईलमध्ये देशाचे गृहमंत्री विमानातून उतरतायत, पन्नास पन्नास शंभर शंभर गाड्या कॉन्व्हॉय त्यांचा पाठीमागे जाताना दिसतोय. ऍक्टिव्ह मोडला आपण सगळेजण गेलेलो आहोत. मात्र जे सत्तावीस अठ्ठावीस जण मृत्युमुखी पडले त्यांच्या संदर्भात पुढं काय, त्यांच्या कुटुंबियांचं पुढं काय, त्याच्यासाठी काही भूमिका घेतलीत काय, किंबहुना ते मेली लोक ती कोणामुळे मेली, फक्त दहशतवाद्यांमुळे मेली की आम्ही आमच्या संरक्षणामध्ये, आम्ही आमच्या भारतीयांच्या संरक्षणामध्ये कमी पडलो म्हणून मेली? प्रश्न अनेक आहेत. तुम्हाला प्रश्न पडत असेल की मग हिंदूंनाच का मारलं, तर याचं उत्तर जरासं शोधण्याचा प्रयत्न करूयात. सव्वीस अकराला दहशतवादी हल्ला झाला. तुम्ही कधी विचार केलाय का की सव्वीस अकरालाच दहशतवादी हल्ला का झाला? त्या तारखेचं महत्व काही होतं का? किंवा तुम्हा सगळ्यांना माहिती असेल की आपल्या संसदेवरती हल्ला झाला होता, ती तारीख होती तेरा डिसेंबर दोन हजार एक. मग ती तेरा डिसेंबरच तारीख दहशतवाद्यांनी का निवडली होती? तेरा डिसेंबरलाच दहशतवाद्यांनी या भारताच्या संसदेवरती हल्ला का केला होता? तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का? सव्वीस अकरा ती तारीख आहे ज्या तारखेला आपण आपल्या भारत देशाचं संविधान स्वीकार केलं. या देशाला बांधून ठेवण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते या देशाचं संविधान आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळ्या जाती धर्माची माणसं या भारतातच फक्त एकत्र राहतात. त्यांना बांधून ठेवणारा जर घटक कुठला असेल तर ते संविधान आहे. आणि त्या संविधानाचा स्वीकार आम्ही सव्वीस अकराला केलेला आहे. आणि त्याच सव्वीस अकराच्या दिवशी दहशतवादी या देशावरती हल्ला करतात, जेणेकरून ते सांगतात की या देशाचं संविधान उद्ध्वस्त जर आम्ही केलं तर हा देश दुभंगेल, हे त्यांनाही माहीत होतं. तेरा डिसेंबर या तारखेचं काय महत्व आहे? आपण जे संविधान बघतोय त्या संविधानाची जी उद्देशिका होती ती उद्देशिका सगळ्यात पहिल्यांदा जवाहरलाल नेहरूंनी संसदेत मांडली होती. आणि म्हणून त्याच दिवशी या देशावरती संसदेमध्ये सुद्धा आक्रमण करण्यात येतं. दहशतवादी प्रत्येक गोष्ट करत असताना फार डीपली विचार करून एखादी गोष्ट करतात, एखादी तारीख निवडत असताना फार विचार करून एखादी तारीख निवडत असतात. मग ते दहशतवादी ज्या वेळेला एखादा भारतासारख्या देशावरती आक्रमण करायचं असेल, किंबहुना त्यांचा उद्देशच आहे की भारत संपवायचा आहे, मग आता भारतच संपवायचा असेल तर मग काय करायचं?
तर हिंदूंनाच मारायचं आणि या भारतात सांगायचं की होय बघा तुम्ही हिंदू आहात तर आम्ही तुम्हाला मारतोय. आणि हे सांगण्यासाठी, ओरडून ओरडून रडण्यासाठी काही माणसं जिवंत सुद्धा सोडतायत, कारण त्यांना माहिती आहे की आम्ही इथं पंचवीस मारतोय, उद्या भारतामध्ये पंचवीसशे, पंचवीस हजार किंवा पंचवीस लाख मुर्दे पडतील. कारण इथे एकच गरजेचं आहे, फक्त इथं जातीय द्वेष निर्माण करायचा. यांच्या यांच्यामध्ये तर सगळ्या जातीची, सगळ्या धर्माची, सगळ्या वर्णाची माणसं एकत्र राहतात. त्यांनी प्रयत्न करून बघितला की संविधानाच्या ढाच्यावरती हल्ला करायचा, ते होऊ शकलं नाही, तरी सुद्धा भारत एकसंध होता. मात्र आता लक्षात यायला लागले की हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई असे भेद करण्याचा जर प्रयत्न केला गेला, एका ठराविक जातीच्या, ठराविक धर्माच्या माणसांना जर टार्गेट केलं गेलं तर आपोआप देशातल्या लोकांच्या भावना उफाळतील आणि आपसुकच दंगली पेटतील, आपसुकच माणसं एकमेकांना गोळ्या घालायला लागतील, एकमेकांवरती तलवारी चालवायला लागतील, इथं विध्वंस व्हायला लागेल. काश्मीरच्या ठिकाणी तिथं दोन चार लोकांनी दोन वीस तीस गोळ्या घातल्या असतील, मात्र उद्या संपूर्ण देशातल्या कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक ठिकाणी हिंदू राहतोय, प्रत्येक ठिकाणी मुस्लिम राहतोय, तिथल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये एक द्वेषाची भावना निर्माण करायची आणि त्याच्यानंतर संपूर्ण देश संपवायचा, हाच एक उद्देश त्या सगळ्या दहशतवाद्यांचा असतो आणि तोच कदाचित या घटनेमध्ये त्यांना साध्य करायचा होता. आणि आम्ही सगळे भारतीय कदाचित त्यालाच दुजोरा देतोय का, हा मोठा मुद्दा आहे. मग आता हिंदूंनाच का मारलं याचं उत्तर तुम्हाला कळालं असेल असं मला वाटतं. ही घटना घडल्यानंतर संपूर्ण वेगवेगळ्या पातळ्यांवरती ऍक्शन घेतली गेली. पाकिस्तानकडून व्यापार भारतासोबतचा बंद करण्याचा निर्णय घेतला गेला. भारतानं पाकिस्तानसोबतचा व्यापार बंद करून टाकला. जे पाकिस्तानातून भारतात लोक आलेले होते त्यांना अठ्ठेचाळीस तासात भारत सोडण्याचा निर्णय घ्या अशा पद्धतीचा आदेश देण्यात आला. इतकंच काय, तिथल्या दूतावासांना इकडून हाकलून देण्याचं काम केलं गेलं. सिंधू नदी करार जो होता, जलवाटप करार, ज्या सिंधू नदीच्या माध्यमातून पाकिस्तानला पाणी आम्ही पुरवतो आणि पाकिस्तानातील जवळपास ऐंशी टक्के सिंचनाखालची शेती ही या भारतातल्या सिंधू नदीमुळे होते, त्या सिंधू नदीचं पाणी अडवलं जाईल असंही म्हटलं गेलं. मात्र आता काही प्रमाणात ते अडवलं गेलंय. पूर्ण अडवलं तर शंभर टक्के पाकिस्तानचं फार मोठं नुकसान होणार आहे, तिथं आर्थिक अरिष्ट निर्माण होणार आहे. त्यामुळं हा निर्णय जर झाला तर नक्कीच पाकिस्तान तुटेल, त्याची कंबरटं मोडेल. मात्र भारत हा निर्णयावरती स्टेबल राहतो का हे बघावं लागेल, पुढे जाऊन कशी भूमिका घेतली जाते. आता अनेक जण म्हणतायत की सीमेवरती युद्धाचं वातावरण झालं पाहिजे, पाकिस्तानला एकदाचा नकाशावरून मिटवून टाका तर आणि तरच भारत सुखानं जगेल. पण जाणकार सांगतात की पाकिस्तानला संपवायचं झालं तर भारत सुद्धा काही अंशी संपेल.
ज्या अर्थी तुम्हाला सगळ्यांना आपल्याला बोलायला बरं वाटतं, युद्ध, शस्त्र, गोळ्या घाला, बॉम्ब टाका, परंतु सीमेवरती लढणारे जवान हे तुमच्या माझ्याच कुटुंबातून गेलेले असतात. गोळी ही समोरच्याला जेव्हा लागते तेव्हा तीच एखादी तिकडून येणारी गोळी ही आमच्या सुद्धा एखाद्या लेकाच्या छातीत घुसेल, डोक्यात घुसेल. तिकडून सुद्धा अण्वस्त्र त्यांच्याकडे आहेत, अणुबॉम्ब त्यांच्याकडे सुद्धा आहेत. एखादा चुकून इकडं पडला तर इथली सुद्धा अनेक कुटुंब, अनेक माणसं उद्ध्वस्त होतील. सिनेमात बघण्यासारखं सोपं युद्ध हे वास्तवात नसतं. त्यामुळे युद्ध होईल का, तर जाणकार म्हणतात की युद्ध कदाचित होणार नाही. एखादा सर्जिकल स्ट्राईक सारखं घटना घडू शकते. जे दहशतवादी आहेत त्यांच्यावरती टार्गेट करून त्यांचे काही ठिकाणं उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो, परंतु युद्ध होणार नाही असं काही जाणकार सांगताना दिसत आहेत. कारण पाकिस्तान आणि भारत या दोघांची सुद्धा सध्याची आर्थिक परिस्थिती तितकी ताकदीची नाही की युद्धातून ते सावरतील. त्यामुळे युद्ध सध्याच्या घडीला होणार नाही असंच काही जाणकार सांगतात. आता राहिला मुद्दा व्हायरल होणाऱ्या व्हिडिओंचा. तुम्ही तर पाहिले असतील सोशल मीडियावरती आमच्यासारखे अनेक रील स्टार असतील, युट्यूबर्स असतील की दिसला व्हिडिओ की टाका, मग तो खरा आहे खोटा आहे, अनेक माध्यम समूहांनी सुद्धा टाकले. आमच्यासारखे युट्यूबर्स असतील तर एक वेळ आम्ही समजू सुद्धा, मात्र अनेक मीडिया जे मेन स्ट्रीम मीडिया आम्ही ज्यांना म्हणतो त्यांनी सुद्धा अनेक व्हिडिओ व्हायरल केले, ज्या व्हिडिओमध्ये दिसत होतं की एक नवरा बायको त्या पहेलगाम सारख्या त्या लोकेशनवरती फिरतायत, एकमेकांसोबत फोटो काढतायत, नाचतायत, हात वरती करतायत, असा तो एक व्हिडिओ होता. मोठ्या प्रमाणात व्हायरल केला आणि त्याच्या जोडीला तो दुसरा ज्या एका मृतदेह पडलाय आणि त्याच्या बाजूला ती महिला बसलीये, तो रिलेट करून दाखवण्याचा प्रयत्न केला. पण जरा तरी लॉजिक पाहिजे शेअर करणाऱ्या माणसांना की नंतर त्याच दाम्पत्यानं एकत्रित युट्यूबवरती इंस्टाग्रामवरती रील टाकला आणि त्यांनी सांगितलं की अरे व्हायरल होणारा व्हिडिओ आमचा आहे, आम्ही अजून हयात आहोत, आम्ही तुमच्या समोर बसलेलो आहोत, आम्ही तुमच्याशी बोलतोय, मग आमचे व्हिडिओ चुकीच्या पद्धतीने हे मीडियावाले का टाकताय? जरा तरी एखाद्या गोष्टीचं गांभीर्य आपल्याला असायला हवं. जिवंत माणसांना मारण्याचं काम इथं जर मीडिया करत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव आपल्या देशाचं काही असू शकत नाही. त्यामुळे दहशतवादी त्यांची कृत्य करतातच आहेत, त्यांना गोळ्या नाही तर त्यांना तुडवून तुडवून मारलं पाहिजे, चौकात बांधा बांधून हाणायला आम्हाला लावलं तर आम्ही सुद्धा त्यांना हाणू. इतकी घृणा त्यांच्याबद्दल प्रत्येकाच्या मनात आहे. मात्र आज मीडिया बघतंय त्याच्याबद्दल काय, मीडियानं सुद्धा समजून घेतलं पाहिजे. आता ते दहशतवादी म्हणून एक व्हिडिओ परत व्हायरल होत होता की ज्याच्यामध्ये दाढी वाला माणूस चार जण गाडीतून जात आहेत, एक जण असा करतोय, एक जण काहीतरी बोलतोय, ते आपल्याला तर काही कळत नाही कुठल्या भाषेत बोलतोय. मात्र ते दाखवलं गेलं की तेच त्या पुलवामा मधले ते दहशतवादी, पुलवामा नाही सॉरी पहलगाम मधले दहशतवादी होते की ज्यांनी तिथल्या लोकांना मारलं. पण नंतर सत्य समोर येतंय की ते सुद्धा कुठले तरी युट्यूबर्स आहेत आणि अशा पद्धतीचे व्हिडिओ वगैरे करत असतात. म्हणजे कुठली गोष्ट कुठेही जोडायची आणि काही दाखवायची, म्हणजे प्लॅटफॉर्म आहे आपल्या हातामध्ये डिजिटल, काही शेअर करता येतंय, म्हणून वाटेल ते शेअर करायचं.
माध्यमांनी सुद्धा मला वाटतं याच्यावरती विचार करायला हवा. आम्ही बोलणारे या संदर्भातले कोण, हाही प्रश्न पडतो. भारत सरकार भूमिका घेतंय, भारत सरकारनं स्ट्रॉंग भूमिका घ्यावी. भारत सरकारनं इथल्या नागरिकांच्या संरक्षणासाठी आणखीन काही स्ट्रॉंग करता येतंय का ते बघावं. आम्ही विश्वासानं तुमच्या हातात एक नाही, दोन नाही तर तीन तीन वेळा सत्ता दिली आहे. या घटना घडतायत, या दुर्दैवी आहे. सरकारनं मोदी साहेबांना असेल, गृहमंत्री अमित शहा साहेबांना असेल किंवा मग आमचे संरक्षण मंत्री असतील त्यांना सुद्धा आमची विनंती असेल की अशा घटना घडू नयेत, यापासून आम्हाला काही संरक्षण देता येतंय का यासाठी प्रयत्न करा. बाकी काय, जे मृत्युमुखी पडले, ज्यांचा नाहक बळी गेला या दहशतवाद्यांपायी किंवा या दोन देशांतल्या वादापायी म्हणा किंवा अनेक कारणानं, त्या सगळ्याच मृत्युमुखी पडलेल्या सगळ्याच कुटुंबांना, त्यांच्या घरातील सदस्यांना आपल्या चॅनलच्या वतीनं आम्ही सहानुभूती तर सोबत त्यांच्या ठेवतोच आहे, मात्र जे मृत्युमुखी पडले त्यांना आज श्रद्धांजली सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून अर्पण करतोय. अशी घटना पुन्हा घडू नये, देशाच्या संरक्षणाच्या बाबतीत आपल्याला अजून किती बळकट होता येतंय हा प्रयत्न करूयात. इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती विमानातून कोण कुठं जातंय, कशा पद्धतीनं उतरतंय, आम्ही किती ॲक्शन मोडला आहोत, हेलिकॉप्टरमधून बसलेले शूट्स वगैरे वगैरे, तर हे सगळं रील्समधून आम्ही किती ॲक्टिव्ह आहोत हे दाखवण्यापेक्षा वास्तवात या देशाच्या यंत्रणांनी काहीतरी करावं आणि लोकांना खरं संरक्षण द्यावं, हीच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती असेल. बाकी व्हिडिओ कसा वाटला, योग्य वाटला असेल. वास्तव कधीही कडू असतं, अनेकांना पटत नाही, अनेकांना रुचत नाही, त्यामुळं लोक अशा गोष्टींना शिव्या देतात, मेसेजमध्ये वाटेल त्या थराला जाऊन बोलतात, हरकत नाही. मात्र जे खरं आहे त्या खऱ्याला खरं म्हणणारे आम्ही shabdvede आहोत. त्यामुळे वाटलं योग्य तर पोचवा अनेकांपर्यंत हा व्हिडिओ आणि पाहत राहा shabdvede. धन्यवाद.